बदलापूरमध्ये घडलेल्या घटना अत्यंत दुर्दैवी असून या घटनेची तीव्र निषेध सर्व थरातून सोलापूरचे खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी जाहीर निषेध व्यक्त केले आणि सरकारबद्दल तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली. गृहमंत्री राजीनामा द्यावे असे खासदार ताई यांच्याकडून मागणी करण्यात आली. यावेळी अनेक महिला संघटना, महाराष्ट्रातील अनेक महिला मंडळ, शाळेतील अनेक विद्यार्थी, कॉलेजमधले अनेक विद्यार्थी, सर्व नागरिकांकडून तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर या आरोपींनी या आरोपींना शिक्षा कठोर फाशी व्हावे असे सर्व थरातून शब्द व्यक्त होत आहे. Satyavijay News मल्लय्या स्वामी यांच्याकडून सुद्धा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आले. राजकीय व सरकारमध्ये बसलेले सुद्धा या घटनेची अनेक संघटना, अनेक व्यापारी संघटना, अनेक उद्योग क्षेत्रातील संघटना, नेते मंडळी सर्व थरातून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय शहारा, अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात. चार वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे. वारंवार गेले काही दिवसापासून डॉक्टर महिलेवर, आज लहान मुलींवर, म्हणजे महिलांनी कामावर जावं नाही, महिलांनी पालकांनी लहान मुलींना शाळेत पाठवावं नाही, जायचं तरी कुठे? आज आपलं पुरोगामी महाराष्ट्रात जर असं घडत असेल, त्याची नोंद कोणी घेत नाहीये, एफ आय आर दाखल करायला एवढा वेळ लावला जातो, चार दिवस लागतात कोग्निझन्स घ्यायला. तर आज समाज, पक्ष सोडा, पण समाज कुठे चाललाय? आणि मला एक सांगा, जर जेव्हा गुजरात सारख्या ठिकाणी जेव्हा काही रेपिस्ट ज्यांनी महिलांवर बलात्कार केलाय, जेव्हा त्यांचा हार त्यांना हार तुरे घालून त्यांचा स्वागत केला जातो, त्यांची पदयात्रा काढली जाते, तर ह्याचा परिणाम समाजात काय होताना दिसेल? हेच होणार आहे ना समाजात. जेव्हा सत्ताधारी असं करतात आणि जेव्हा प्रशासन त्या गोष्टीला त्यांना त्याचं समर्थन करतं, तेव्हा समाजामध्ये ही हा जो विकृत ही जी विकृत मानसिकता आहे, ही विकृत जी प्रवृत्ती आहे ती वाढतच जाणार. मग नेमकं आता काय करावं? हताश होऊन बसायचं का घरी सगळ्यांनी? कोणाकडे वळायचं? समाजाने ठोस भूमिका, आता समाजाने सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का? आणि समाजात मध्ये मधूनच आता ठोस भूमिका, कारण का राज्यकर्त्यांवर, प्रशासनावर आता काही भरोसा राहिला नाहीये, त्यांच्यावर अवलंबून राहून फारसं काहीच होणार नाहीये. हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसतंय आज बदलापूरमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्त आहे जे काय होतंय. मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे, पण किती दिवस अजून हे चालणार आहे? पब्लिकली त्या माणसाला काय करायचं अशी वेळ आली आहे. म्हणजे एवढा राग आज आम्हाला सगळ्यांना वाटतोय. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट्स लवकर होऊन जेव्हा नोंदच होत नाहीये तेव्हा ही मानसिकता अशी विकृत मानसिकता वाढतच जाणार आहे. कारण का वरून समर्थन मिळतंय, मग नेमकं करावं तरी काय, महिलांनी जायचं तरी कुठे?
Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.